Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
कोपरगाव तालुक्यातील कोळगांव थडी येथे महसूलच्या आशीर्वादानं भरघोस वाळू उपसा सुरू. कोपरगाव तालुक्यात कोळगांव थडी, सांगवी भुसार येथे वाळू तस्करांनी मध्यंतरी हैदोस घातला होता. परंतु अनेक सामाजिक कार्यकर्ते, शेतकरी यांनी वरिष्ठ महसूल अधिकाऱ्यांना तक्रार निवेदन दिल्यानंतर या वाळू तस्करांना लगाम लागला होता. यानंतर गोदावरी नदी पात्राला पाणी सोडल्यानं कोपरगाव तालुक्यातील भरपूर ठिकाणी चोरून वाहतूक करणारे वाळू पॉइंट बंद पडले. परंतु तालुक्यात अव्वल क्रमांकावर असणारे कोळगांव थडी व सांगवी भुसार हे वाळू क्षेत्र उंच टेकडीवर असल्या कारणानं पाणी विशिष्ट भागापर्यंत पोहोचले नाही. यामुळे येथील संपूर्ण वाळूचा भाग उघडा असून या संदर्भात कोपरगाव तालुक्यात महसूल अधिकारी, तहसीलदार, प्रांत गौण खनिज अधिकारी यांना या संदर्भात तक्रारी देण्यासाठी संपर्क केला असता एकही अधिकाऱ्यानं तक्रारदाराचे कॉल स्वीकारले नाही. यामुळे तालुक्यात महसूल विषयी संभ्रम निर्माण झाला आहे. तसेच कोळगांव थडी व सांगवी भुसार येथे वाळू वाहतूक करणारे यांच्या यांचे हात वरिष्ठ पातळीपर्यंत पोहोचले असल्याची चर्चा जोरदार सुरू असून मध्यंतरी ही वाळू बंद करण्यासाठी महसूलची पथक मॅनेज केल्याची चर्चा सर्वत्र जिल्ह्यामध्ये वाऱ्यासारखी पसरली होती. ही बाब एक आश्चर्यजनक आहे. कोपरगाव तालुक्यात गुन्हेगारी क्षेत्र वाढले आहे. यामुळे कायदा सुव्यवस्था निर्माण होत आहे. तसेच कोळगांव थडी येथे हा चोरून वाळू उपसा आता रात्री बारा ते सकाळी सहा वाजेपर्यंत अगदी अधिकारी यांनी या वाळू तस्करांना परवानगी दिल्याप्रमाणे नियमित सुरू आहे. तसेच कोळगांव थडी व सांगवी भुसार येथील बहुसंख्य वन विभागातील झाडे तोडून चोरून वाळू वाहतुकीसाठी रस्ते केले आहेत. या संदर्भात वन विभाग गुन्हे का दाखल करत नाही? तसेच कोळगांव थडी येथे मागील आठवड्यात या वाळू बंद करण्यासाठी गोदावरी नदी पात्राच्या कडेला खड्डे खोदले होते व वरिष्ठ अधिकारी यांचा आदेश होता की हे खड्डे जो कोणी बुजून टाकेल त्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची माहिती गुप्त खबऱ्यांकडून समोर येत होती. परंतु हे शासनानं खोदलेले खड्डे कोळगांव थडी येथील वाळू तस्करांनी जेसीबीच्या सहाय्यानं बुजून चोरून वाळू उपसा रात्रंदिवस चालल्यानं आता सामाजिक कार्यकर्ते मंगेश अवताडे हे आजही महसूल अधिकारी तक्रारीला दाद देत नसल्यानं महसूल आयुक्त डॉक्टर गेगाड साहेब वरिष्ठ पातळीवर विधानसभेत देखील तक्रार दाखल करणार असल्याची विश्वसनीय माहिती हाती लागली आहे. प्रतिनिधी उस्मान शेखसह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, कोपरगाव.